श्रीअरविंद आपल्याला सांगतायत की आपल्याला या जगापासून, या जीवनापासून दूर जाऊन कुठेतरी अध्यात्म करायचं आहे, साधना करायची आहे, मुक्ती मिळवायची आहे, आत्मसाक्षात्कार करून घ्यायचा आहे असं नाही. आत्मसाक्षात्कार करून घ्यायचाच आहे, पण तो एक टप्पा म्हणून विचारात घ्यायचा आहे आणि हे करण्यासाठी जगापासून, आपल्या दैनंदिन जीवनापासून दूर जाण्याची गरज नाही, तर आहे त्या दैनंदिन जीवन जगत असतानाच हा योग करायचा आहे. हे या योगाचं वेगळेपण आहे. मग या जगात राहून या जीवनापासून लांब जायचं नाहीये, दूर जायचं नाहीये, पळून जायचं नाहीये, तर ह्या जीवनाचा लढा देत देत आपल्याला पूर्णयोगाच्या माध्यमातून आत्मसाक्षात्कार आणि त्याच्या पुढची वाटचाल करायची. पुढची वाटचाल म्हणजे कोणती वाटचाल? नेमकं काय ध्येय श्रीअरविंद आपल्या पुढे ठेवू पाहतायत बघा, की जे इतर योगांपासूनचं त्यांचं वेगळेपण आहे. ते ध्येय म्हणजे जीवनापासून दूर जायचं नाही, जीवन जगत असतानाच पूर्णयोग साध्य करायचा आणि त्याच्या माध्यमातून जीवनाचं रुपांतर करायचं आहे.